नमस्कार, ठाणे न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आठवडाभरापूर्वी अहमदाबादमध्ये विमान क्रॅशची घटना जी आहे ती घडली आणि या घटनेमध्ये डोंबिवलीमधील एक कुटुंबातील सत्तावीस वर्षीय तरुणी जी आहे ती अडकली होती आणि आपण जर पाहिलं तर तिचा मृतदेह जो आहे तो खरं तर अ, भेटत नव्हता आणि या संदर्भातली माहिती जी आहे ती डोंबिवलीतील या कुटुंबांनी महेश कदम जे आहेत अ, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांना दिली आणि काय संपूर्ण घटना आहे, कशा पद्धतीची त्यांना मदत मिळाली या संदर्भात मी त्या कुटुंबाशी बोलणार आहे. अ, सर, कशी नेमकी घटना होती आणि आपल्याला कसं नेमकं सहकार्य झालं?
ही घटना गुरुवारी घडल्यानंतर माझे भाऊ वगैरे तिकडे, राजेंद्र सोनगरे, तिचे वडील, तिचे चुलते, दुसरा एक माझा भाऊ जितेंद्र सोनगरे, सगळे तिथे होते. पण आम्हाला प्र- हॉस्पिटलमधून प्रॉपर माहिती मिळत नव्हती. मग सात आठ दिवस झाल्यानंतर आम्ही परत महेश साहेबांच्या संपर्कात आलो. आमचे पुतणे निलेश सोनगरे, जयदीप कदम या सगळ्या मित्रांनी इथपर्यंत पोहोचवलं आणि मग तिथून एक क्षणाचाही विलंब न करता आम्ही साहेबांची आमची भेट झाली. साहेबांनी तिथे बसल्यानंतर जे जे काही त्यांच्या वतीनं मु- गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, गुजरातचे मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांच्या ऑफिसर्सना फोन करून आम्हाला ती बॉडी दुसऱ्या दिवशी आठ आठ दहा तासाच्या आत आमच्या ताब्यामध्ये आली आणि मग त्यानंतर बॉडी प्लेननं आपण मुंबईला आणून तिचा अंत्यसंस्कार गुरुवारी संध्याकाळी संपवले. काल आम्ही सगळ्या तिच्या विधी पूर्ण केल्या, दहावं बारावं जे होतं ते. आणि आज साहेबांना पुन्हा त्यासाठी सगळ्या पक्षाचे असेल किंवा त्यांच्या सहकाऱ्यांचे असेल, साहेबांचा जो माझ्या कुटुंबाला सहकार्य झाला त्याबद्दल मी कुटुंबाच्या वतीने त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि ह्या सहकार्याबद्दल आम्ही सगळे कुटुंब त्यांचे ऋणी आहोत.
आपल्यासोबत बोलण्याकरता आमदार संजय केळकर आहेत. सर, खरं तर अतिशय धक्कादायक घटना आहे. ठाणे जिल्ह्यातील ही तरुणी होती, कशा पद्धतीने आपण सहकार्य केलं?
अ, रोशनीचं दुःख जे आहे त्यांच्या कुटुंबियांचं ते फार मोठं आहे. आम्ही तर कर्तव्य म्हणून हे काम करायलाच पाहिजे आणि त्यामुळे जर ही बॉडी वेळेत मिळाली नसती तर वेळ पडली तर तिकडे देखील जाऊन हे काम करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्य भावनेने आम्ही अ, हे त्यांचं काम केलं. परंतु या कुटुंबाच्या एवढ्या मोठ्या दुःखामध्ये आम्ही देखील सहभागी आहोत.
आपल्यासोबत बोलण्याकरता महेश कदम आहेत. सं संपूर्ण कुटुंबाने आपली खरं तर भेट घेतली, कशा पद्धतीने संपर्क साधला आणि आपण कसं अ, साहेबांशी कॉन्टॅक्ट केलं?
मला वाटतं मागच्या बुधवारी दुपारी अडीच तीन वाजता मला संपर्क झाला आणि क्षणाचा विलंब न करता मी लगेच साहेबांना फोन लावला. साहेबांनी स्पष्ट सांगितलं की महेश, हा खूप गंभीर्याचा विषय आहे, पहिले त्या कुटुंबाला सगळ्यांना ऑफिसला घेऊन ये. अख्खं कुटुंब डोंबिवलीवरनं आल्या आल्या साहेबांची भेट घेतल्यानंतर साहेबांनी तिकडचे मुख्यमंत्री आदरणीय भूपेंद्र पटेल साहेब, तिकडचे आरोग्यमंत्री यांना संपर्क साधलं.
संध्याकाळपर्यंत पुन्हा साहेबांनी मला अपडेट विचारलं, काय हालचाल आहे? म्हटलं अजून काय नाही, जैसे थे. संध्याकाळी साडेआठ वाजता देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांना साहेबांनी खरमरीत एक मेसेज टाकला आणि त्या मेसेजचा रिप्लाय क्षणात पाचव्या मिनिटाला येऊन फटाफट जी काय प्रक्रिया सुरुवात झाली आणि ज्या रोशनीच्या वडिलांना पाच दिवस तिकडचा अहमदाबादचा न्यू सिव्हिल हॉस्पिटलचा स्टाफ एंटरटेन करत नव्हता, तो अचानक त्यांना त्यांनी बोलायला लागला आणि हळूहळू सूत्र हलली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता रोशनीचा मृतदेह कुटुंबीय ताब्यात मिळाला.